नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्यातील ration card धारक कुटुंबांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, राज्यातील 90 कोटी ration card धारकांना राज्य शासनाच्या माध्यमातून मोफत धान्य दिलं जातं आणि या मोफत दिल्या जाणाऱ्या धान्यामध्ये तांदळाचा सुद्धा समावेश आहे. आणि मित्रांनो, आता यापुढे ration card धारकांना हा तांदूळ दिला जाणार नाही. तांदळाच्या जागी इतर 9 वस्तू रेशन कार्डवरती लाभार्थ्यांना दिल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, नक्की कोणकोणत्या 9 वस्तू रेशन कार्डवरती तुम्हाला मिळणार आहेत याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, रेशन कार्डवरती तांदूळ बंद करून कोणकोणत्या 9 वस्तू दिल्या जाणार आहेत याच्या संदर्भातली थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, रेशन कार्डवरती तांदूळ बंद झाल्यानंतर लाभार्थ्यांना गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरी तेल तसेच मैदा तसेच मित्रांनो सोयाबीन आणि इतर मसालेसुद्धा रेशन कार्डवरती रेशन धान्य दुकानामध्ये लाभार्थ्यांना उपलब्ध करून दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ration card धारकांसाठी छोटीशी पण महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.